नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. Maharashtra सरकार म्हणजे महायुतीचं सरकार, म्हणजे या सरकारचं म्हणजे साहेब नकटीच्या लग्नाला विघ्न फार म्हणतात, तशातलं या सरकारचं होत आहे की काय असं वाटायला लागलं. कारण म्हणजे मुख्यमंत्र्यांना शपथ घ्यायलाच 8 दिवस उशीर झाला. नंतर मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप ते अजून पक्क होत नाहीये. म्हणजे 14 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा शपथविधी विस्तार होईल आणि नवे मंत्री शपथ घेतील असं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं. पण 14 तारीख आता उद्याच आहे आणि कुठेही काही पत्ता नाही. म्हणजे राजभवनवर पत्र नाही, मुंबईत राजभवन आहे, नागपुरातही राजभवन आहे, पण दोन्हीकडे काही अजून पत्र नाही. त्यामुळे ते शपथविधी आज म्हणजे 14चा तर लांबलेला दिसतोय आता. बरं, याबद्दल कोणी स्पष्ट अधिकृतपणे सांगायलाही तयार नाही. त्यामुळे इकडून तिकडून सूत्रांकडून मिळाल्या माहितीप्रमाणे म्हणून सर्वजण ठोकून देत आहेत. आता ताजी माहिती अशी आहे की 15 डिसेंबरला म्हणजे रविवारी परवा 15 डिसेंबरला संध्याकाळी 4 वाजता नागपुरात अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार जो आहे, विस्तार आणि शपथविधी होईल. पुन्हा खातेवाटप केव्हा होईल तो गोंधळ आहेच. म्हणजे एवढं बहुमत, प्रचंड बहुमत आहे. तिन्ही नेते जे आहेत या महायुतीचे हे परिपक्व नेते आहेत. असं असतानाही म्हणजे शपथविधीसारख्या गंभीर विषयाचा खेळ खंडोबा करून टाकला आहे या राजकारण्याने. भाजपची यादी तयार आहे, म्हणजे देवेंद्र म्हणाले आमची यादी गेली आहे वरती दिल्लीला, अजितदादाची तयार आहे. फक्त प्रॉब्लेम एकनाथ शिंदेच्या यादीचा आहे. सुरुवातीला एकनाथ शिंदे गृह खातं मागत होते, पण ते नंतर ते काय मिळत नाही असं त्यांनी नाद सोडलेलं दिसतोय. मग आता त्यांना नगरविकास किंवा कोणतं खातं मिळते ते पाहायचं आपण.
शिंदे सेनेचे 57 आमदार आहेत आणि त्यांना फक्त काय 10 म्हणजे 12 मंत्री देता येतील, 12 म्हणजे 57 इच्छुक आहेत आणि मंत्रिपद त्यांना मिळणार आहेत 12. म्हणजे मारामार किती प्रचंड आहे याच्यावरून लक्षात घेतो. त्यामुळे त्यांची यादी काही पक्की होत नाहीये. त्या सुरुवातीला त्यांना एकनाथ शिंदेना गृह पाहिजे होतं, ते गृह नाही म्हटलं, त्यामुळे ते थोडे नाराज आहेतच नाही म्हटले तरी. त्यामुळे ते एवढ्या बैठका सुरू आहेत दिल्लीमध्ये, ते दिल्लीला शिंदे गेलेच नाहीत, ते मुंबईतच बसून आहे. बरं, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, काळजी राजीनामा दिला, आता नव्या परिस्थितीत ते उपमुख्यमंत्री आहेत, तरी अजून त्यांनी मुख्यमंत्र्याचा मुंबईतला बंगला म्हणजे वर्षा हे मुख्यमंत्र्याचं मुंबईतलं निवासस्थान, पण शिंदेने अजून ते वर्षा बंगला सोडलेला नाही. आणि आपले देवेंद्र फडणवीस अजूनही सागर बंगल्यावरच आहे. म्हणजे असं म्हणजे विचित्र परिस्थितीत, म्हणजे तशी बंगल्याचा प्रश्न नाही, पण त्यात जे डेकोरम आहे, गौरव आहे, म्हणजे त्या शपथविधी होऊन 10 दिवस झाले, तुम्ही अजून नव्या बंगल्यात गेलेले नाही आणि जुन्या मुख्यमंत्र्यांनी बंगला सोडलेला नाही. म्हणजे काय सर्व सावळा गोंधळ दिसतोय एकंदरीत. म्हणजे कोणाचा पाय कोण कोणात नाही, कोणी विचारणार नाही, अशी विचित्र परिस्थिती सध्या दिसते. शिंदे दिल्लीला जायला तयार नाहीत, ते रुसले आहेत की त्यांच्या मनात नाराज आहेत, तेही बोलायला तयार नाहीत. त्यामुळे आता 16 तारखेपासून, 16 डिसेंबर म्हणजे येत्या सोमवारपासून, आजची 13 आहे, उद्या 14 आहे, 16 डिसेंबरपासून विधिमंडळाचं नागपूरचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होत आहे. त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे आता मंत्रिमंडळ आता अधिवेशन करायचं आहे तर मंत्री लागतील ना, म्हणजे फक्त उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे तिघं अधिवेशन निपटू शकत नाहीत, कारण तिथे खात्याचे काही प्रश्न आहेत त्याला उत्तर द्यावं लागतात सभागृहात. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार तर करावाच लागेल यांना. किती नखरे केले, किती हातपाय आपटले तरी तुम्हाला मंत्रिमंडळ विस्तार करावाच लागेल, खाते वाटप करावं लागेल. कारण सभागृहात विधानसभेत प्रश्नाचे उत्तर कोण देणार? ठीक आहे, प्रश्न बाजूला ठेवले तरी खात्याचे काही जे काही मागण्या मांडायच्या किंवा जे काही कामकाज पुढे येईल ते खात्याचा मंत्रीच कामकाज पुढे ठेवेल. त्यामुळे प्रचंड म्हणजे अशी परिस्थिती याच्या आधी नागपुरात कधीही आली नव्हती.
की निवडणुका झाल्या, निकाल लागले, बहुमत मिळालं, राक्षसी बहुमत मिळालं आणि मुख्यमंत्री झाले, पण ते बाकी मंत्रिमंडळ <laughs> का आता म्हणे रस्सीखेच सुरू आहे. अरे कसली रस्सीखेच? लोकांनी एवढ्या उदारपणे तुम्हाला एवढं बहुमत दिलं आहे आणि तुम्ही म्हणता रस्सीखेच आहे. ते आधी सांगायला पाहिजे होतं, मग तिकडे काँग्रेसवाल्यांनी निवडून दिलं असतं, त्यांना एवढं बहुमत नसतं दिलं, छोटं छोटं मोठं दिलं असतं, एवढी भांडणं झाली नसती त्यांच्याकडे. म्हणजे हे सर्व म्हणजे लोकांचा उत्साह मारणारं अधिवेशन आहे. तुम्ही वेळेवर कुठे कोणाला तरी उचकून, कोणाला तरी मारून उटकून खातं द्याल, त्यांना बसवाल, अधिवेशन निपटून टाकाल. अधिवेशन तसंही काय आहे, आठवड्याभराचं आहे. नागपुरात 6 आठवडे अधिवेशन घ्या असं नागपूर करार सांगतो. 6 नाही जमत 3 महिने घ्या. ते आता एका आठवड्यावर आलं अधिवेशन. ना विरोधी पक्ष नेते बोलायला तयार आहेत ना कोणी सत्ता पक्षातले बोला. विदर्भाचे प्रश्न एका आठवड्यात कसे मार्गी लागणार? विदर्भाचा मुख्यमंत्री आहे आणि तो एका आठवड्यात अधिवेशन संपवणार काय का? अधिवेशन वाढवलं पाहिजे, बहुमत आहे तुमच्याकडे, मग काय प्रॉब्लेम आहे? आता प्रश्न असा आहे ना की रविवारी तुम्ही शपथविधी करतो म्हणता म्हणजे अधिकृतपणे काहीच नाही अजून. राजभवनावर पत्र आलं की काय अजून काही माहिती नाही. तो दुपारी 4 वाजता ठेवणार म्हणतात. आता अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधी पक्षनेत्यांची बैठक होते, अधिवेशनासंबंधी काही निर्णय होतात विरोधकांचे. त्यानंतर मुख्यमंत्री आमदारांना मंत्र्यांना चहाला बोलावतात. आता सहकारीच नाही, <laughs> मंत्री नाही, फक्त दोघं आहेत, दोघांना चहाला बोलावतील. त्यानंतर मुख्यमंत्री यांनी पत्रपरिषद घ्यायची असते. तर हे सर्व भरगच्च कार्यक्रम आहेत. या भरगच्च कार्यक्रमात हा शपथविधी ठेवला आहे आणि भरपूर म्हणजे 20-25 मंत्री तर शपथ घेतीलच, म्हणजे 2-3 तासाचा तो कार्यक्रम होईल भरगच्च. आणि लगेच मग उद्या सोमवारपासून अधिवेशन. म्हणजे एक सर्व म्हणजे लग्न सराई जसं म्हणजे लग्नात जसा गोंधळ उडतो मुलीकडच्या लोकांचा, तसला प्रकार हा सत्ताधाऱ्यांचा झालेला आहे. तर देवेंद्र फडणवीस अनुभवी आहेत, याआधी त्यांनी नागपुरात अधिवेशनं केली आहेत.
मग शपथविधी, मंत्रिमंडळ विस्तार कोणामुळे रखडला हा प्रश्न शेवटी आहे ना. हा शिंदेमुळे रखडला आहे का? कारण भाजपने यादी दिली आहे म्हणतात, अजितदादाने यादी दिली आहे. हे तीन तीन पक्षाचं कडबोळ आहे. ते फार फार लहरी चालणार नाहीत. म्हणजे विशेषतः अमित शहा सारखा कडक शिस्त, कडक हेडमास्टर तिथे बसला आहे. ते कसे खपवून घेत आहे ते सर्व नखरे, हे लोकांना आश्चर्य वाटतंय. पण ठीक आहे, आता देर देर से आहे दुरुस्त आहे, भुले भटके घर आहे. निदान रविवारी तरी मंत्रिमंडळ विस्तार करा, ही महाराष्ट्राच्या लोकांची हात जोडून विनंती आहे. तुम्हाला काय वाटतंय, जमेल का बट्टी? होईल मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटप वगैरे सर्व, आणि देवेंद्र फडणवीस यांचं विमान उडेल, देवेंद्र सरकारचं विमान उडेल. कॉमेंट करा. नमस्कार.